हाय, हॅलो, नमस्कार. मी मेघा स्वागत करते तुमचं माझ्या एका पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. तर कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. आजचा दिवस तुम्हाला खूप सुंदर असा जावो. तर इकडं आहे ना सकाळची सुंदर सुरुवात झालेली आहे. ऊन पण एक नंबर पडलं होतं आणि वातावरण पण भारी होतं. सकाळ सकाळची सुरुवात अशी फ्रेश झाली ना, खूप दिवस पण सुंदर होतो आणि सुंदर जातो आपला. आज लवकर उठली आणि लवकर पण जाग आली होती, त्यामुळे माझा स्वयंपाक पण तसा लवकर झाला. आंघोळ वगैरे करून देवपूजा वगैरे करून सगळं झालं होतं आणि फक्त चपात्या करायच्या राहिल्या होत्या. आता म्हटलं चपात्या वगैरे आहेत ना तर त्या करून घ्याव्या. आणि पहिलं काय करते मी, टिफिन वगैरे आवरून घेते. टिफिन वगैरे भरला की मग तनयचं वगैरे आवरायला घेते. तर ना मी इकडे चपात्या करत होती, तनयची पण आंघोळ करायची चालली होती, माझा पण डबा वगैरे बनवायचा चालला होता. मग म्हटलं की आता डबा वगैरे बनवून बनवून झाला की म्हणजे आपलं रिकामं, मग बाकीची कामं आहेतच आपल्याला, कारण पुढची कामं आहेत तर ते पुढे मांडलेली असतात दिवसभराची काय करायचे काय नाहीत. ही स्वयंपाकातून जरी मोकळं झालो तरी आपलं बाकीचं आहेच, तर ते आवरावं लागतं. तर सकाळ सकाळी आज वातावरण छान असल्यामुळं लवकर पण जाग आली होती आणि छान फ्रेश वाटत होतं. पहिली आंघोळ केली की मी देवपूजा करून घेते, ती करून घेतली, थोडे ड्रायफ्रूट्स वगैरे खाते, कोमट पाणी पिते, हे रुटीनमध्ये माझे ठरलेलं आहे. इकडं आहे तर ते मग भाजी पण झाली होती आणि चपात्या पण माझ्या ऑलरेडी होत आल्या होत्या. तर आज टिफिनला भाजीसाठी काय होतं तुम्हाला दाखवते. मस्त असं टिफिनसाठी होतं ते म्हणजे अंडा करी. खूप सुंदर झाली होती अंडा करी आणि मिस्टरांच्या टिफिनला दिली. आणि याची रेसिपी आहे ना तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. काहीच दिवस थांबा फक्त, कारण काही दिवसांमध्येच ती शेअर करणार आहे. आता इकडं आहे ना अंडा करी होती. आता अंडा करी आहे म्हटल्यावर त्याच्यावर राईस झालाच पाहिजे, म्हणून राईस पण केला होता, जिरा राईस केला होता मी. आणि इकडं आहे तर ते जिरा राईस झाला होता आणि बाकी सगळं माझं आवरलं होतं. नाश्ता वगैरे काय मी नव्हतीच करत, कारण सकाळची भूक नव्हती. इकडे ना ते तणायचं चाललेलं आधीमध्ये करायचं, आंघोळ झाली होती त्याची पण पाण्यात खेळायचं चाललेलं, कारण माझे कपडे धुवून झाले होते त्यामुळं. आता कपडे तर खूप लवकर धुवून झाले, मला वाटते 9:15 9:30 वाजता कपडे धुवून झाले होते लवकर सकाळी, कारण ऊन पडलं होतं. सकाळचं ऊन पडतं आणि कधी एका तासात आभाळ येतं, पाऊस येतो ते सांगू शकत नाही. म्हणून म्हणलं कपडे झाले लवकर तर कपडे पण आपले धुवून घ्यावे ती, काही वेळ नको वाया घालवायला आणि बसायला पण नको. कपडे झाल्यावर मग निवांत आपलं बसलेलं परवडलं. आणि ऑफिसचे शर्ट वगैरे असतात ते कसं होतं सुकत नाहीत काय नाहीत, मग नंतर ते खूप मग नंतर ताप होतो इस्त्री वगैरे करायच्या टायमिंगला. म्हणून आधीच मी कपडे वगैरे जी होती ना तर ती धुवून ठेवली, जी ऑफिसचे वगैरे होते ती. आता इकडं आहे तर ते कपडे वगैरे सगळे म्हटलं सुकतील म्हणून लवकर धुवून ठेवली आणि मग नंतर तनयला वगैरे आता नाश्ता वगैरे मला द्यायचा होता. मी पण इकडं जेवण करून घेतलं आणि तनयचं पण चाललं होतं जेवण करायचं. तर इकडं माझ्या जेवणामध्ये दुपारच्या असं होतं, छान असा अंड्याचा रस्सा होता, जिरा राईस, चपात्या आणि कांदा. तुम्ही म्हणाल अंडा करी होते, रस्सा कसा झाला, म्हणजे घट्ट होतं ग्रेव्ही तर रस्सा कसा झाला, कारण त्यांनी ऑफिसला नेलं, मग मसाला नेल्यामुळे मला थोडंसं कमी पडलं. मग भातासोबत कसं खाणार म्हणून मी गरम पाणी करून ओतला आणि चांगली उकळी फुटून दिली, असं झालं. मग त्या अंडा मसाल्याची अंडा करी झाली. तर आता इकडं तर ते एक जेवण वगैरे झालं आणि पटकन बाहेर बघितलं तर आभाळ इतकं आलं होतं, ऊन दिसत होतं पण आभाळ तर भरपूर होतं वर, असं म्हणजे डोक्यावर आल्यावर आपल्याला समजतं ना की नाही आता पाऊस पडणार आहे, तशी सिच्युएशन झालेली. मग 1-1.5 तासच कपडे ठेवले की लगेच मग सुकलेली कपडे सगळी काढले.
तर झाला असा किस्सा मोठा झाला. आणि काय झालं माहिती आहे का, नाश्ता वगैरे झाला, नाश्ता म्हणजे जेवणच केलं डायरेक्ट मी सकाळचं. आणि ते viral इन्फेक्शन झाल्यामुळं काय खाऊ वाटत नव्हतं, त्यामुळं काय झालं की आता तर कुठं खाऊ वाटतंय, त्यामुळे सकाळी डायरेक्ट जेवणच केलं, भूक पण लागल्यासारखं झालं. आता उन्हाळ्यामध्ये असं झालं होतं की उन्हाळा म्हणजे आता उन्हाळ्यात चालू आहे, पण झालं होतं असं की पापड करायचे होते उडदाचे, गावावरून आणले होते डाळ, पण मध्ये आजारी असल्यामुळे एक 8-10 दिवस त्यामध्येच गेले, परत त्याच्या आधी पावसामुळे गेले, त्यामुळे सगळं तसंच राहिलं. मग म्हटलं आता दळण द्यायला जावं म्हणून उडदाचं आणि मुगाच्या डाळीचं मिक्स असं मी दिलं आहे. आणि आता घरी येऊन बघते तर पूर्ण गरम होतं आहे आणि पूर्ण मी कपडे वगैरे सगळे आत आणले, तुम्ही बघितलंच आत्ता असं झालं आहे. आणि 1 किलो डाळीचं बनवायचं आहे मला, आता काय पण झालं तर मी बनवणारच आहे, कारण कसं बाकीच्या उन्हाळी कामांपेक्षा हे पापड खूप आवडतात, कारण आम्ही भाजून पण खातो रोज म्हटलं तरी असं असतं. मग आता म्हटलं की 1 किलो डाळीचंच बनवायचं, काय 2 किलो डाळीचं बनवत बसणार नाही, कारण आपण कसं इथे एकटेच असतो आणि एकट्याला काय ते होत नाही लाटायचं, त्यासाठी म्हणून इकडे एक आता 1 किलो डाळ होती, म्हणजे डाळ एकदम घेऊन गेली होती आणि त्यातली एवढी डाळ काढली आणि त्यामध्येच एवढी मुगाची डाळ टाकली मी आणि मिक्स डाळीचं आहे तर ते बनवणार आहे. मग येताना आहे ना ही अशी छान अशी मी हे घेऊन आली, रांगोळी घेऊन आली, खूप दिवस झाला रांगोळी नव्हती. आणि इकडे आहे ना हे मसाला, सॉरी पापडाचा मसाला आहे ना तो जो घेऊन आली. आता आपण हा मसाला घरी पण बनवू शकतो, पण कसं विकत आणलेलाच बरा आपला असतो त्यासाठी. त्याच्यावर आता या मसाल्यावर कसं असतं की मागे प्रोसेस पूर्ण लिहिलेली असते, त्यामुळे हे बरं पडतं कसं वापरायचं कसं काय ते त्यासाठी. तर चला इकडे आहे ना खूप उशीर झाला, तिकडून दळण द्यायलाच गेले होते, दुकानामध्येच गर्दी असल्यामुळे उशीर झाला. आणि तिथनं मग परत दळण ठेवायला तिथं गेलं, तिथं पण ते बोलले की दळण लगेच देणार नाही, नाही तर माझ्या डोक्यात होतं की आजच सगळं दळण वगैरे हे करायचं, दळून आणायचं असं, आणि दिवसभर करायचं जेवढं होईल तेवढं. पण ते बोलले की ज्वारीचं आहे दळण, त्यामुळं कसं ज्वारीच्या तांदळाचं जेव्हा दळण दळेन तेव्हाच त्याच्यावर टाकणार मी असं म्हणले. त्यामुळं आता संध्याकाळीच त्यांनी बोलवलं आहे. मग चला काय करते आता, त्याच्यामुळं मला खूपच उशीर झाला, म्हणजे आज काही काम कुठलंच होणार नाही असं झालं. घरच्या पण कामाला उशीर झाला आणि ते पण कामाला उशीर झाला असं झालं. तर घाम इतका येतो ना प्रचंड, कारण बाहेर आभाळच इतकं आलं आहे ना, प्रचंड आभाळ आलं आहे. मी कपडे सगळे बाहेरच्या आत आणून ठेवले ते आणि आत्ता लाईट लावली. मग आता इकडे हे सगळं सामान व्यवस्थित ठेवते आणि हा पसारा आहे सगळा तो आवरून घेते.
तर ना आता भांडी वगैरे घासून घेते. आता अंडी शिजवली होती कुकरमध्ये, त्यामुळे कुकरचं झाकण सकट शिट्टी वगैरे हे करून घासणं गरजेचं आहे. आणि भात पण त्यामध्ये खाली होता, त्यामुळं कसं आहे मग सगळं मग ते भाताचं वर उडतं आणि कडक होतं, मग ते काय निघत नाही आणि व्यवस्थित खराब दिसतं. मग म्हटलं ब्रशनेच आहे तर ते चांगलं कुकर आपला क्लीन करून घ्यावा. आणि हे असतंच माझं 2 दिवसातून का होईना चांगलं असं ब्रशने क्लीन करून घेते, जेणेकरून कुकर काळा वगैरे दिसत नाही, कडेने पण जास्त असं काळपट वगैरे डाग उठत नाहीत म्हणून. आता इकडं झाले माझं सगळं आवरून भांडी वगैरे.
तर झालं आहे माझं kitchen क्लीन करून, बघू शकता इकडं मस्त असं गॅस वगैरे सगळा स्वच्छ केला. भांडी पण आज भरपूर होती, ती पण सगळी घासली, बेसिन पण इकडं मस्त असं घासले आणि सगळं झालं आहे आवरून माझं. डबे पण वरच्यावर एकदम क्लीन करून ठेवले थोडेसे. आणि एवढं सगळं क्लीन करायला मला जवळजवळ 20-25 मिनटं गेले, कारण भांडी भरपूर होती आणि इकडं आहे तर ते मागचे डबे पण थोडेसे त्याच्यावर धूळ होती, त्यामुळे ते थोडेसे क्लीन करून घेतली, कारण दोन दिवसातून ते क्लीन करावंच लागतात, वरच्यावर हात फिरवावा लागतो डब्यांवर ह्या पाठीमागच्या, मग ते पण पटपट फिरवून घेतले, त्यासाठी मला मग एवढा वेळ लागला. तर बघू शकता असं मस्त झालं आहे भारी क्लीन आणि छान असं. आणि इकडं ऊन पडलं थोडं आणि इकडं तणायचं चाललंय, खेळायचं चाललंय त्याचं, मला दाखव मला दाखव. मग तो गाडी वगैरे आहे ना तर तो खेळतोय. तर चला झालंय काम आवरून, थोडं झाडू वगैरे मारते आणि थोडासा आता तनेला वगैरे आहे तर ते जेवायला देते, मला तर काय भूक नाही.
चला आता हे शूट केलं डायरेक्ट संध्याकाळी, कारण आहे ना उडदाची डाळ वगैरे आणली होती, दळायला दिली होती, तर ती घेऊन आली आणि पहिलं सगळं चेक केलं की बारीक दळले का, कारण याच्यासाठी बारीकच चांगलं आहे दळण त्याचं बारीकच लागतं पीठ. म्हणून म्हटलं की पहिली डाळ आहे का ते ती बघायला घ्यावी, बारीक दळले का बघायला घ्यावी, तर बारीक छान दळली होती. आता चहा एका साईडला ठेवला आहे आणि तेवढ्या वेळात म्हटलं आता काय करावं, 5 मिनटं राहिलेल्या 5 मिनटामध्ये, तर हे असं करते मी, भांडी वगैरे मांडून घेते, जेणेकरून कसं होतं चहा पण एका साईडला होतो, वेळेचा फायदा पण होतो आणि मग नंतर ही भांडी वगैरे पण आपली मांडली जातात kitchen वर, एकदम सुटसुटीत दिसतं. त्यासाठी आता इकडं आहे तर ती भांडी वगैरे सगळी छान मांडून घेते आणि भांडी वगैरे झाले की मग आहेच परत संध्याकाळचं स्वयंपाकाला काय करायचं, भाजीला काय करायचं, हे असतंच डोक्यामध्ये विचार. तर भांडी मांडून झाली आणि नंतर मग मी घेते आता चहा. मस्त असा चहा घेतल्याशिवाय काय अजिबात चैन पडणार नाही. आणि चहा घेण्याच्या बाबतीत सांगायचं म्हणजे चहा मी घेते, पण चहा घेताना मला निवांत असं बसून चहा प्यायला आवडतं. उगाच ते चहा घेत घेत ते काम करत करत चहा घेणं ते म्हणजे पहिल्यापासूनच आहे, अजिबात आवडत नाही. त्यामुळे आता निवांत चहा बसून चहा घेणार आहे मस्त असं तारक मेहता बघत बघत, कारण भारी वाटतं जरा बघायला. TV नाही आहे आपल्याकडे, त्यामुळं कसं मोबाईल बघत बघतच आता काय असेल तर जेवण हे ते करते आपलं थोडं थोडं. चला संध्याकाळचं तर चहा वगैरे पिऊन झाला माझा. नंतर मग आता देवाबत्ती करून घेते. तर थोडा रिकामा वेळ होता म्हणून तिथल्या तिथंच मी दुपारी रांगोळी घेऊन आली होती. मग म्हटलं तिथल्या तिथंच आता रांगोळी आहे, डबा पण रिकामा आहे, तर त्याच्यामध्ये रांगोळी भरून घेऊया, जेणेकरून मग ती तशीच पडू नये आणि वेळेची बचत पण होईल आपल्या त्यासाठी. म्हणून जिथे बसले तिथेच मग सगळं होतं साहित्य. मग म्हटलं आता लागल्या हाती म्हणलं काम पण करून घ्यावं, म्हणून रांगोळी आहे ना तर ती ओतून ठेवली. पहिली रांगोळी पण चेक केली, कारण काय होतं काही काही रांगोळी खूप पिठासारखी असते, काही काही खूपच मोठी असते. पण ही छान होती रांगोळी आणि मीडियम म्हणजे अशी मस्त होती, बारीक अशी एकदम बारीक रव्यापेक्षा पण बारीक अशी होती, भारी होती. तर चला छान माझी रांगोळी पण पॅक करून झालेली आहे आणि मस्त असं माझं लागल्या हाती काम पण एकदम ओके झालेलं आहे. तर चला ठेवून देते आता हे आणि स्वयंपाकाला लागते. तर सगळं झालं आणि त्यांच्या पप्पांचा फोन आला, आज आम्ही जेवायला नाही. मग म्हटलं चला आता दोघेच तर आहे, मग जेवायला काय बनवायचं. मग दोघेच होतो आणि दोन अंडी पण होती. तर म्हटलं आता अंडी बनवली की आलं हे आलं, भात, भाकरी आल्या, हे आलं, भाजी आली. दोघांसाठी म्हटलं की खूप कंटाळा येतो बनवायचा. मग नंतर इकडं आहे तर ते म्हटलं आता अंडा बिर्याणी बनवायला घेऊया, म्हणून रेसिपी पण शूट केली डायरेक्ट लागलीच, म्हणून रेसिपी पण आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे आणि ती तुम्ही चेकआउट करायला विसरू नका. हवे असले तर मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला जो यूट्यूब व्हिडिओ आहे आपला त्याची लिंक देते, तर तिथे जाऊन नक्की चेक करा. आणि ही रेसिपी आहे ना एकदम सोपी आहे, घरगुती साहित्यामध्ये अगदी घरगुती खडा मसाला असतात ना त्याच्याप्रमाणे केलेली आहे, त्याच्यामध्ये घरगुती मसाले आहेत ना त्याच वापरून मी केलेली आहे ही रेसिपी. तर मस्त अशी रेसिपी आहे. व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, चेकआउट करा विसरू नका. आणि हो बरं का, ही मी रेसिपी एकदम पातेल्यामध्ये मी केली होती, त्यामुळे एकदम बघू शकता का सुटसुटीत मोकळा झाला आहे. आणि तुम्ही ना कुकरमध्ये पण हे बनवू शकता. तर चला असंच मी आता गरमागरम खायला घेणार आहे. रेसिपी पहिली काय करते, डेकोरेशन वगैरे त्याचं छान असं करते, जेणेकरून ते शूट वगैरे फोटो वगैरे काढता येतात, काढावे लागतात, थंबनेल लावावे लागतं. म्हणून आता म्हटलं रेसिपी वगैरे आहे तर ती झालेली आहे, आता शेवट आहे तर ते सर्विंग करायचं तर ते करून घेते. फोटो वगैरे 2-4 काढते आणि मस्त असं जेवण वगैरे गरमागरम राईस आहे तर तो खाऊन घेतो. आणि चला कसा होता आजचा Vlog कमेंट्स करून नक्की सांगा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना टाटा, बाय बाय.